नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हलवाई स्टाईल बालुशाही. ही जी बालुशाही बनवायची आहे ती मी वाटीचे प्रमाण सांगत आहे, तर तुम्ही मेजरमेंट कपनेही घेऊ शकता. तर इथे मी घेतलेला आहे दोन वाटी मैदा. त्यानंतर पोहे खायचा जो चमचा असतो त्याने एक चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. मिठामुळे गोड पदार्थाची चव अजून वाढते. त्यानंतर घेतलेला आहे ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने पाव कप तूप. हे गावरान गाईचं तूप आहे, तर तुम्ही याऐवजी तेलही यूज करू शकता किंवा डालडाही यूज करू शकता, पण तुपाने गोड पदार्थाची चव अजून वाढते, त्यामुळे मी इथे पाव वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे मी सर्व तूप मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी मैद्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना गव्हाचं पीठ जसं मळतो चपातीसाठी तसं पीठ अजिबातही मळायचं नाही, एकदम हलक्या हाताने पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळायचं म्हणजे फक्त सर्व पीठ एकत्र गोळा करायचा आहे, जास्त मऊसूत करायचं नाही. तर असं पीठ मळल्याने आपल्या बालुशाहीला खूप चांगले पदर सुटतील. ही टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. इथे तुम्ही पाहू शकता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम हलक्या हाताने पीठ मळलेलं आहे. तुम्हाला इथं आत्ताच त्या पिठाला लेयर्स दिसत असतील. आता हे पीठ दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दोन वाटी मैद्यासाठी अर्ध वाटी पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण एकदम बरोबर आहे, जेणेकरून आपली बालुशाही चुकणारच नाही. जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बालुशाहीचा पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी मैदा घेतलेल्याच वाटीने एक वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्येच दोन वेलची टाकलेले आहे आणि इथे मी घेतलेला आहे चिमूटभर ऑरेंज कलरचा फूड कलर. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, हा ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण बालुशाहीला कलर फूड कलर घातल्याने खूप छान येतो, त्यामुळे इथे मी घातलेला आहे. त्यानंतर हा पाक मी दोन तीन मिनिटं शिजवलेला आहे. एक तार बनली नाही पाहिजे एवढाच पाक शिजवायचा आहे, फक्त गोडसर झाला पाहिजे. आता गॅस बंद करून घेऊया आणि आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे की नाही ते चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता पीठही चांगलं भिजलेलं आहे. हे पीठ पळपटावरती किंवा ताटावरती थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कसं मी हाताच्या साहाय्याने पीठ थापून घेते. सर्व पसरवून गोल गोल पीठ हाताच्या साहाय्याने थापायचं आहे, लाटणं वगैरे लावायचं नाही, जेणेकरून बालुशाहीच्या लेयर्स आहे त्या छान पडतील.
बालुशाही
त्यानंतर पीठ पसरवल्यावरती सुरीच्या साहाय्याने पिठाच्या मध्ये कट मारायचा आहे.
ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून आपल्या बालुशाहीला लेअर पडण्यास मदत होते. तसेच एकावर एक घडी मारून परत एकदा म्हणजे तीन ते चार वेळा असंच पीठ एकावर एक ठेवून त्याचे कट करायचं आहे. असे केल्याने आपल्या बालुशाहीला खूप छान लेअर पदर सुटतात. तर तुम्ही आत्तासुद्धा बघू शकता पिठाला आत्तासुद्धा किती छान लेयर्स दिसतात हे. त्यानंतर पिठाचेच सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे पीठ कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजमध्ये बालुशाही बनवायची आहे, मोठी छोटी, त्यानुसार तुम्ही बनवा. तर इथे मी तुम्हाला एक बनवून दाखवते. हे पहा, अशा प्रकारेही तुम्ही बालुशाही बनवू शकता. किंवा अजून एक आहे, असं पिठाचा उंडा घ्यायचा आहे, थोडा गोल करायचा आहे, बोटाच्या किंवा कशाच्याही साहाय्याने मध्ये होल करायचा आहे. अशाच प्रकारे सर्व बालुशाही मी इथे बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकता सर्व बालुशाही मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती तेल कोमट गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल जास्त गरम होऊन द्यायचं नाही, एकदम कोमटसं तेल गरम झालं पाहिजे. त्यानंतर सर्व बालुशाही तेलामध्ये सोडवून घेऊया.
दोन्ही साईडने छान स्लो गॅसवरती छान तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता बालुशाही किती फुगलेली आहे. जशी जशी तळते तशी तशी तिचा आकार मोठा होत जातो, फुगते. अशी छान लालसर होईपर्यंत बालुशाही चांगली तळून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता बालुशाहीला किती लेयर सुटायला लागलेले आहे. तुम्हाला एक बालुशाही काढूनही दाखवते किती लेयर सुटलेले आहेत त्या. तर तुम्ही ते पहा, एकदम छोटे छोटे लेयर, छानशी लेयर सुटलेले आहे आणि बालुशाही छान तयार झाली आहे. आता हे सर्व बालुशाही काढून पाकामध्ये सोडून घ्यायची. दोन्ही साईडने पाकामध्ये डीप करून घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास जरी बालुशाही ठेवली तर मस्त आतमध्ये पाक जातो आणि छान बालुशाही तयार होते. पंधरा मिनिटे झालेले आहेत. मी आता तुम्हाला एका प्लेटमध्येही काढून दाखवते किती छान बालुशाही तयार झाली आहे बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. बालुशाहीला डेकोरेट करण्यासाठी तुम्ही वरतून केसर, पिस्ता लावू शकता.